नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्याच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही चाललेलो आहे वेस्टला स्वामींच्या मठामध्ये. बारा एकोणचाळीसला आहे दत्त जन्मोत्सव. तर आई, मी, दिशांक आम्ही जाणार आहे ऑटोनी. दिशांचे बाबा चालले आहेत बाईकने. तर पटापट जाऊया. आता वाजले सव्वा बारा, तर आम्ही लवकरच पोहोचतो. चला बाय. बाबाला बाय करा. बाय. आता आम्ही चाललो, ऑटोमध्ये बसलोय. मास्क काढ, मास्क काढ, मास्क राहू दे. दिशांक इथे काय करतोय? मस्ती करतोय. काय झालं? आपण इथे का थांबलो दिशांक? तर गॅस संपलाय ना, काकांचा गॅस संपलाय गाडीचं ना. मस्ती मस्ती. तर मंडळी आता आपण जस्ट पोहोचलेलो आहे मठाजवळ आणि बघा खूप सारी गर्दी आहे. तर बघूया, आरतीचा आवाज नाही येत आहे ना?
दयाळा नच तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जय अनुसूयात्मज श्री दत्तात्रय, आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी, सुरनर भ्रमहरता. जय अनुसूयात्मज श्री दत्तात्रय, आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर, हृदयस्थली माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा. दावी स्वरूप मजलाहुनी ज्ञानदीपा. धर्माग्लानी कराल काल करिहा, शास्तानुरेयामयी. तत्वांचा लवमागमू दिसे, धुंडोनी सत्वातई. भक्ता न्याय प्रमत्त दंड करण्या, येई विजय दत्तहा. होई लीन अनन्य भावे चरणी, वंदी सदा दासा. विधी हरिळे एक रूपे मिळाले, परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तव प्रीती लीन होतासी भक्त, तव पदजनी देसी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणिते नारायणा श्रीधरा, दिला विग्रही सुदृढा हृदयी रावोनियाचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो, हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव पदा, प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रातीत तुझिया पदा. ओंकार स्वरूपा तु वेद जननी, दुर्वी नामा कदा. भावे ज्या भजता भिऊनी पळती, भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. पाहू उकलुनी मनीचे हित तुझ सारे, वदकवणा दाहू. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझ न देऊ. हृदयी वससी परिणच दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मणीचे हित तुझ सारे, वदकवणा दाहू.
shreeswamisamarth. आज पौर्णिमा आहे, तर आता आपल्या केंद्रामध्ये श्री यंत्रावर कुंकुमार्जन सेवा सुरू होणार आहे व रुद्रमंत्र व रुद्रमंत्र रुद्रयंत्रावर पण सेवा घेतली जाणार आहे. ज्यांना वेळ आहे व इच्छा आहे त्यांनी थांबायचं आहे. बेलाच्या झाडाखाली सेवा घेण्यात येणार आहे इथे. आणि आता ज्यांना ज्यांना सरस्वती संचासाठी नावे नोंदवायची त्यांनी मुद्रणमध्ये.
अध्याय पहिला, श्री स्वामी चरित्र सारामृत.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण आज ना दत्त जयंतीचा उत्सव साजरा केल्यानंतर इथे बाजूला एक असं गोठा होता, त्या गोठ्यामध्ये दिशांकला हम्मा बघायची होती म्हणून आम्ही तिकडे घेऊन गेलो. कारण मुलांना इकडे कसं शहरामध्ये हम्मा वगैरे बघायला मिळत नाही, तर त्याला काहीतरी असं वेगळं वाटतं. तर म्हटलं चल आपण बघून येऊया. तर त्याला हम्मा बघ बघितल्यानंतर आम्ही नंतर मग घरी गेल्यानंतर आणि अशा प्रकारे आमचा आमचा आजचा संपूर्ण दिवस होता. कारण मंडळी, तुम्हाला सुद्धा जर आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर असं नवीन नवीन व्हिडिओ पुन्हा भेटू, तोपर्यंत.